पेठ येथे अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांची कार्यशाळा संपन्न. समग्र शिक्षा पंचायत समिती पेठ समावेशित शिक्षण उपक्रमाअंतर्गत दिनांक तीन डिसेंबर ते दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस समता सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने गटशिक्षण अधिकारी आदरणीय श्री प्रशांत जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनात दादासाहेब बिडकर इंग्लिश मीडियम स्कूल येथे सकाळी दहा ते दुपारी तीन यावेळेत अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांची दिव्यांग विद्यार्थ्यांचा शोध, निदान व प्रमाणीकरण या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. गट समन्वयक माननीय श्रीमती सुनीता राठोड मॅडम यांनी कार्यशाळेचा उद्देश व दिव्यांग व्यक्ती याबाबत माहिती दिली, तर विशेष तज्ज्ञ श्रीमती सुनंदा सोनार, श्री हेमंत भोये यांनी दिव्यांगांचे एकवीस प्रकार, सोयीसुविधा, साहित्य या विषयावर, तर विशेष शिक्षक श्री नितीन पठाडे यांनी दिव्यांग विद्यार्थी शोध याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विशेष शिक्षक श्री नितीन पठाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन गटसमन्वयक माननीय श्रीमती सुनीता राठोड मॅडम यांनी मानले. यावेळी विशेष शिक्षक श्रीमती पूनम साळुंके, श्रीमती लीना महाले यांच्यासह मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका व आशा वर्कर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.